ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. सो आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि पहिल्या गुरुवारी मी मस्त छान अशी रांगोळी बनवली आहे आणि मग त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेतली. त्याला हार, फुलं आणि हळद कुंकू आणि अक्षदा वाहून पूजा करून घेतली आणि मग त्यानंतर मी पूर्ण मस्त कलश असं सजवला. गणपती बाप्पाची आधी गणपती बाप्पाची पूजा केली आणि मग नंतर कलश सजवला आणि बाकीच्या देवांची पूजा केली. सो नॉर्मली मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळी लोक म्हणजे पूजा करतात ते फक्त महालक्ष्मीची आणि कळस मांडतात आणि गणपती बाप्पांची पूजा करतात. तर मला असं वाटतं की महालक्ष्मी देवीची पूजा करताना किंवा लक्ष्मी देवीची पूजा करताना दिवाळी असो किंवा मार्गशीर्ष महिना असो किंवा गुरुवार असो, तर तुम्ही विष्णुदेवाचीही पूजा करा, because Mahalakshmi देवी प्रसन्न होते असं मी वाचलं होतं कुठेतरी की जर त्यांच्या पतीची पूजा केली तर. सो त्याच्यामुळे मी महालक्ष्मीची पूजा करताना विष्णुदेवाचीही पूजा करते आणि गणपती बाप्पांची पूजा. तर आपण कोणत्याही पूजाच्या आधी सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करतो. सो महालक्ष्मीची पूजा म्हणजे ही मार्गशीर्ष गुरुवार लोक का करतात? सो याच्यामध्ये हे आहे की तुम्ही जर हे मार्गशीर्षचा गुरुवार उपवास केला आणि पूजा केली तर असं मानलं जातं की जी पण आपली इच्छा असते ती पूर्ण होते आणि आपल्या घरात सुख समृद्धीचा वास असतो, महालक्ष्मी देवीचा वास असतो आणि सगळे प्रॉब्लेम्स आपले दूरवले जातात. सो तुम्हीही जर तुम्हाला वाटत असेल की ही पूजा करावी, ह्या वर्षी हा पहिला गुरुवार गेला असेल तरी पण तुम्ही पुढच्या वर्षी करू शकता किंवा तुम्ही काही कारणाने म्हणजे ह्या वेळेस नाही करू शकला तर नेक्स्ट गुरुवारी पण तुम्ही करू शकता. फक्त नेक्स्ट गुरुवारी पूजा करताना तुम्हाला 2 कळस मांडायला लागतात आणि उपवास सेम असेल तुमची आणि पूजा अशी असेल तर हे 4 गुरुवार तुम्ही पूर्ण करू शकता. जसं ह्या वेळेस 4 गुरुवार आले आहे, प्रत्येक वर्षी 4 गुरुवार किंवा मॅक्स टू मॅक्स 5 गुरुवार असे येतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये. सो मार्गशीर्ष महिन्याची जी हे महालक्ष्मीचा पूजा आहे त्याची म्हणजे पूर्ण तयारी कशी ह्या व्हिडिओमध्ये जेवढं जमेल तेवढं मी व्हिडिओ काढलेला आहे. तरी पण जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर महालक्ष्मीचे महात्म्य आहे पुस्तक, ते तुम्ही पुस्तक वाचा. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत पूजा कशी करायची, पोथी वाचून त्याच्यानंतर पूजाचं उद्यापन कसं करायचं, हे सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. पण हो, पुस्तकामध्ये सगळं पारंपरिक पद्धतीने पूजा करायची आहे, ती साधी सिंपल आणि सोपी पूजा कशी करायची आहे ते लिहिलेलं आहे. काही काही गोष्टी पुस्तकामध्ये खूप जास्त आहे, पण तुम्ही तुमच्या म्हणजे प्रमाणे पूजेचं साहित्य घेऊन आणि तुम्ही हे सजावटी वगैरे म्हणजे पुस्तकामध्ये नाही लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने सजावट करून, तुमच्या हिशोबाने पूजा करून, फक्त भक्तिभावाने मनाने महालक्ष्मीची पूजा करा. नक्की महालक्ष्मी तुमची सर्व इच्छा पूर्ण करणार आणि घरात तुमचं सुख आणि समृद्धीचा वास असेल आणि तुमच्या मुलं कधी आजारी नाही पडणार असं बोलतात, म्हणून हे महालक्ष्मीची पूजा केली जाते. तुम्ही विश्वासाने कराल तर नक्की तुमची सगळी इच्छा पूर्ण होणार. आणि जसं जमलं तसं मी व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नेक्स्ट गुरुवारची पण पूजा कशी करणार आहे, साडी कशी चेंज करणार आहे देवीची, हे सगळं परत मी एकदा व्हिडिओ बनवेन. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
अभी सैटरडे बोला है.